विश्वास आणि अतूट नातेसंबंधातील परंपरा जपल्या जातात असे कुटुंबातील आपुलकीचे व आग्रहाचे ठिकाण hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. पंजाबी, चायनीज, तंदुरी, आईस्क्रीम व मिल्कशेक आणि बरेच नाविन्यपूर्ण पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. त्याचबरोबर डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, साखरपुडा, लग्न, कॉन्फरन्स, मीटिंग, गेट टुगेदर अशा विविध शुभ कार्यांसाठी गोकुळ मंगल कार्यालय. संपर्क मोबाईल नंबर 9968484399. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तातडीने घेण्याचे आदेश द्यावेत. ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांची राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे मागणी. सांगली जिल्ह्यातील आष्टा, इस्लामपूर, विटा, पलूस, तासगाव या नगरपालिकांची मुदत डिसेंबर 2021मध्ये, जिल्ह्यातील 10 पंचायत समित्यांची मुदत 14 मार्च 2022 तर सांगली जिल्हा परिषदेची मुदत 21 मार्च 2022 रोजी संपलेली आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची मुदत ऑगस्ट 2023मध्ये संपलेली आहे. जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर गेल्या 2 वर्षांपेक्षा अधिक काळ प्रशासक आहेत. ही बाब घटनाबाह्य आहे. भारतीय राज्यघटना अनुच्छेद 243 नुसार महाराष्ट्र राज्य मुख्य निवडणूक आयुक्तांची नेमणूक माननीय राज्यपाल हे करीत असतात. त्यामुळे माननीय राज्यपाल यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याबाबतचा आदेश माननीय मुख्य निवडणूक आयुक्त, महाराष्ट्र राज्य यांना देण्याचे अधिकार आहे. त्यामुळे माननीय राज्यपाल यांनी राज्य निवडणूक आयोगाला आदेश देऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तातडीने घेण्याचे आदेश द्यावेत, अशी विनंती करणारे निवेदन दिल्याची माहिती ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी विविध राजकीय पक्षांचे शिष्टमंडळे उपस्थित होती, अशी माहिती ॲडव्होकेट मुळीक यांनी दिली. खानापूर तालुका खरेदी विक्री संघाचे काम जिल्ह्यात आदर्शवत, सुहास बाबर यांचे विधान. संपूर्ण जिल्ह्यात आपल्या खानापूर तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाचे काम आदर्शवत आहे. टेंभूचे पाणी आपल्या भागात आले आणि शेती क्षेत्र वाढत गेले. याचवेळी खते, बियाणे, औषधांची खाजगी दुकानांची प्रचंड संख्या वाढली आहे. त्यामुळे साहजिकच स्पर्धा वाढली आहे. या सर्व बाबींचा विचार करून खरेदी विक्री संघाने उत्पन्नाचे स्रोत वाढवावेत आणि आपल्या लौकिकात भर टाकावा, अशी अपेक्षा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर यांनी व्यक्त केली. दी खानापूर तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बाबर बोलत होते. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते माजी आमदार मोहनराव कदम दादा उपस्थित होते. प्रारंभी खरेदी विक्री संघाचे चेअरमन हेमंतअण्णा बाबर यांनी मागील वार्षिक सालात केलेल्या कामाचा आढावा घेतला व खरेदी विक्री संघाच्या वतीने जे जे काही उपक्रम हाती घेण्यात आले आहेत त्याचा उहापोह केला.
युवा नेते सचिन भैया मेटकरी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. राष्ट्रवादी युवकचे विटा शहर उपाध्यक्ष सचिन भैया मेटकरी यांचा वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, साई समर्थ अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन पंकज भैया दबडे, राष्ट्रवादी युवकचे जिल्हाध्यक्ष विराज नाईक, ॲडव्होकेट संदीप मुळीक, माजी नगराध्यक्ष नंदकुमार पाटील, विटा बँकेचे संचालक विनय अण्णा भंडारे, माजी नगरसेवक कृष्णात अण्णा गायकवाड, अस्लम पटेल, हरी माने, विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे उपाध्यक्ष पप्पूदाजी कदम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व मित्रपरिवार उपस्थित होता. युवा नेते राष्ट्रवादी युवकचे विटा शहर उपाध्यक्ष सचिन भैया मेटकरी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. वाढदिवसानिमित्त माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून आणि दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. मादळमुठी सर्व सेवा सहकारी सोसायटीची वार्षिक सभा खेळीमेळीत. अमोल बाबर यांच्या अभिनंदनाचा ठराव. मादळमुठी येथे मादळमुठी सर्वसेवा सहकारी सोसायटीची वार्षिक सभा संपन्न झाली. या सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन अधिकराव भारते होते. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालकपदी अमोल बाबर यांची बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. अभिनंदनाचा ठराव सांगली जिल्हा सहकारी बोर्डाचे संचालक भास्कर पवार यांनी मांडला, तर खानापूर पंचायत समिती उपसभापती किसनराव सावंत यांनी या ठरावास अनुमोदन दिले. व्हाईस चेअरमन धनाजी चिंचणकर, संचालक शंकरराव सावंत, पांडुरंग भगत, महादेव भारते, विष्णू माळी, यशवंत सावंत, सचिव अभिजित बाबर यांच्यासह सर्व माजी संचालक, प्रतिष्ठित सभासद उपस्थित होते.